स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभाग पदभरतीबाबत महत्त्वाची ही अपडेट आहे. तर तुम्ही ठिकाणी अगोदर डेट बघून घ्या, ही बातमी कधी आली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज झालेली ही महत्त्वाची बातमी तुम्ही ठिकाणी डेट बघू शकता पाच फेब्रुवारी मित्रांनो, म्हणजेच आज झालेली ही महत्त्वाची अपडेट आहे. अपडेट मित्रांनो खूप महत्त्वाची आहे. तुमची निवड यादी प्रतीक्षा यादीबाबत मित्रांनो ही अपडेट आहे. तुम्ही ठिकाणी बघू शकता आरोग्य विभागाकडून मित्रांनो आठ दिवसामध्ये अंतरिम निवड यादी आणि मित्रांनो प्रतीक्षा यादी देखील जाहीर होणार आहे. म्हणजेच मित्रांनो बाकी जे काही पद आहे त्या पदांची मित्रांनो निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर झाली नाही आहे. तर ती निवड यादी आणि प्रतीक्षा यादी मित्रांनो ही येत्या आठ दिवसामध्ये जाहीर होणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो कशी जाहीर होणार आहे, कोणकोणत्या पदांची जाहीर होणार आहे, सविस्तर माहिती मी सांगतो. फक्त सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावर क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा विद्यार्थ्यांनो, अपडेट अशी आहे, आरोग्य विभागाकडून आठ दिवसात अंतरिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता राज्यातील आरोग्य विभागाकडून रिक्त पदे भरण्यात येणार आहेत. येत्या आठ दिवसात मित्रांनो अंतरिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात येणार आहे. सार्वजनिक आरोग्य विभागातील रिक्त पदांचा मित्रांनो अनुशेष दूर करण्यासाठी राज्य सरकारच्या वतीने गेल्या वर्षी अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी मेगा भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती आणि घटक व गड्ड संवर्गातील एकूण दहा हजार नऊशे एकोणपन्नास पदांसाठी नोव्हेंबर आणि डिसेंबर दरम्यान मित्रांनो परीक्षा घेण्यात आली होती. आणि विद्यार्थी मित्रांनो या भरती प्रक्रियेतील दहा संवर्गातील मित्रांनो आहारतज्ञ, कनिष्ठ आवेक्षक, रेडिओग्राफी तंत्रज्ञ, नंतर नळ कारागीर, वरिष्ठ वृक्ष सहाय्यक, दंत आरोग्य कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक, हिस्ट्रोपॅथी तंत्रज्ञ, गृहनिवसरवाल, ग्रंथपाल पदांची अंतरिम निवड यादी व प्रतीक्षा यादी मित्रांनो व गुणवत्ता यादी हे त्या दोन फेब्रुवारीला मित्रांनो संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेल्या आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो ह्या दहा संवर्गातील नियुक्ती आठ फेब्रुवारीपर्यंत करण्यात येणार आहे आणि उर्वरित मित्रांनो संवर्गातील अंतरिम निवड यादी व प्रतीक्षा यादी मित्रांनो आठ दिवसामध्ये लावण्यात येणार आहे. म्हणजे सांगायचे दोस्त मित्रांनो की ज्या काही निवड यादी आहे आणि जे काही मित्रांनो प्रतीक्षा यादी बाकी आहेत त्या मित्रांनो येत्या आठ दिवसामध्ये जाहीर होतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो ज्या पदांची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर झाली त्याही विद्यार्थी मित्रांनो येत्या आठ फेब्रुवारीपर्यंत जॉईनिंग दिली जाणार आहे, म्हणजेच नियुक्ती दिली जाणार आहे अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर ही सर्वात महत्त्वाची आनंदाची बातमी होती. तुमचा जो प्रामुख्याने प्रश्न होता की सर निवड यादी प्रतीक्षा यादी कधी जाहीर होईल, त्याचंही तुम्हाला उत्तर मिळालं आहे आणि जी निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर झाली आहे त्याची जॉईनिंग कधी मिळणार त्याचंही तुम्हाला उत्तर मिळालं आहे. सर्व माहिती तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करतो. अपडेट छोटीशी होती पण महत्त्वाची होती. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.